मतदार यादीमधलं नाव ट्रान्सफर झालं नाही असं म्हणणारी याचिका सुद्धा आता फेटाळून लावण्यात आली आहे आणि पुढची सुनावणी जी आहे ती गुरुवारी पार पडेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव Jay Pawar हे राज्यामधल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या रिंगणामध्ये उतरणार असल्याची माहिती समोर येते आणि सूत्रांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार Jay Pawar हे Baramati नगर परिषदेमधून राष्ट्रवादी काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. राजकीय वर्तुळामध्ये Jay Pawar यांच्या राजकीय एंट्रीची आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तर या संदर्भात Supriya Sule यांची प्रतिक्रिया येते, आपण पाहूयात त्या काय म्हणाल्या.
आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीने कोणाला कॅन्डिडेट द्यायचा हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आपण कसं एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुठल्याही पक्षाने कोणाला कॅन्डिडेट द्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे.
त्यामुळे ही एक महत्त्वाची घडामोड आपण बघतोय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव Jay Pawar यांना सध्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं जाईल अशी चर्चा आहे. याआधी आपल्याला माहिती आहे पार्थ पवार यांना सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवण्यात आलेलं होतं, मात्र त्यांचा पराभव झालेला होता आणि आता एक चाचपणी केली जाते Jay Pawar यांना निवडणुकांच्या रिंगणामध्ये उतरवून पुन्हा एकदा या निवडणुकांच्या निमित्ताने त्यांचं राजकीय भविष्य, राजकीय आयुष्य हे सुरू करण्याची. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या Jay Pawar यांच्यासाठी देखील महत्त्वाच्या असतील, एकूणच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी देखील महत्त्वाच्या असतील. आणि सूत्रांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार आता Baramati नगर परिषदेमधून राष्ट्रवादी काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदाचे ते उमेदवार असण्याची शक्यता आहे.